सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, कोपरगाव.
सावळीविहीर कोपरगाव 752 जी या राष्ट्रीय महामार्गाचं काम धीम्या गतीनं सुरू असून त्यामुळे नागरिकांना व वाहन चालकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. महामार्गाचं प्रलंबित काम आणि त्यावरील सुरक्षेच्या अभावामुळे अपघातांची संख्यांमध्ये लक्षणीय वाढ झाली असून अनेक नागरिकांचा मृत्यू त्यात झाला आहे. काहींना कायमस्वरूपीचे अपंगत्व आले आहे. याबाबत आत्मा मालिक ध्यानपीठ कोकमठाण ट्रस्ट तसेच अनेकांनी यावर आवाज उठवत संबंधित प्राधिकरणाकडे वारंवार पत्रव्यवहार आणि तक्रारी करूनही परिस्थिती कोणताही बदल झालेला नाही. यामुळे आत्मा मालिक ध्यानपीठ कोकमठाण ट्रस्टनं तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे. नगर मनमाड हा मोठा वर्दळीचा रस्ता असून अनेक देवस्थाने, हॉस्पिटल, शाळा, कॉलेज या रस्त्यावर आहे. सध्या सावळीविहीर ते कोपरगाव या 752 जी राष्ट्रीय महामार्गाचं काम धीम्या गतीनं सुरू असल्यानं अनेक ठिकाणी एका बाजूनं वाहतूक सुरू आहे. सुरू असलेल्या कामामुळे व सुरक्षेच्या अभावामुळे या रस्त्यावर अपघाताची संख्या वाढली असून या चालू वर्षात एकट्या आत्मा मालिक रुग्णालयानं 115हून अधिक अपघातांची नोंद केली आहे. या अपघातांमध्ये अनेक नागरिकांचा मृत्यू झाला असून काही जण कायमस्वरूपी अपंग झाले आहेत. या महामार्गावर राष्ट्रसंत जनार्दन स्वामी आश्रम, विश्वात्मक जंगली महाराज आश्रम, आत्मा मालिक रुग्णालय आणि शैक्षणिक संकुलांमुळे हजारो नागरिक, विद्यार्थी आणि प्रवासी दररोज या रस्त्याचा वापर करतात. मात्र रस्त्यावर आवश्यक ठिकाणी सुरक्षेच्या दृष्टीनं सूचना फलक, स्पीड ब्रेकर, झेब्रा क्रॉसिंग, उड्डाण पूल किंवा सर्व्हिस रोड उपलब्ध नाही. वाहने भरधाव वेगानं जा ये करतात असल्याने मोठ्या प्रमाणात अपघात होत आहेत. आत्मा मालिक ट्रस्टनं संबंधित प्राधिकरणानं या महामार्गावर स्पीड ब्रेकर आणि झेब्रा क्रॉसिंग करणे, उड्डाणपूल व सर्व्हिस रोड यांसारख्या सुरक्षात्मक उपायांची अंमलबजावणी करण्याची मागणी केली असून या मागण्या तात्काळ मान्य न झाल्यास ट्रस्टच्या वतीनं आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव.
HM Rajpal, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा. HM Rajpal घेऊन आले आहे दिवाळी धमाका ऑफर. या दिवाळीला तुमच्या शॉपिंगला बनवा खास. प्रत्येक खरेदीवर मिळवा आकर्षक भेटवस्तू. एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता HM Rajpal, Yeola road, Kopargaon.